माय मराठी. महाराष्ट्रात जन्माला येणाऱ्या प्रत्येकाची पहिली भाषा मराठी. आपल्या मराठीला आहे समृद्ध परंपरेचा हजारो वर्षांचा वारसा आणि आता तर तिला मिळाला आहे अभिजात दर्जाचा सन्मान. मराठी बोलण्याचं, वाचण्याचं, लिहिण्याचं आणि मराठी माणूस असण्याचं आपल्याला लाभलेलं हे भाग्य अवर्णनीयच. मराठीचा वसा आणि वारसा जपण्यासाठी महाराष्ट्र ज्ञान महामंडळाने अर्थात MKCLने अभिमानाने ही जबाबदारी घेत एक अनोखा उपक्रम साकारला आहे, साहित्यसृष्टी या वेबसाईट निर्मितीचा. यावर गेल्या 175 वर्षांहून अधिक मोठ्या काळाचा वारसा असलेल्या मराठी साहित्याचं समग्र दर्शन घडेल काही क्लिक्समध्ये. साईटच्या मुख्य पानापासूनच आपला या डिजिटल प्रतिसृष्टीमधला प्रवास सुरू होतो. पुस्तकांची माहिती तर यावर मिळेलच, पण जोडीने आपल्या आवडत्या लेखकांबद्दलही जाणून घेता येईल. सर्व प्रकाशकांच्या सर्व पुस्तकांची माहिती या वेबसाईटवर उपलब्ध असेल. या वर्षाखेर 50,000हून अधिक पुस्तकांची माहिती या वेबसाईटवर असेल. साहित्य विश्वात घडणाऱ्या ताज्या घडामोडी, चर्चा, बातम्या दररोज तुम्हाला अपडेट देत राहतील. नवनवीन पुस्तकांची परीक्षणं, लोकप्रिय पुस्तकांची यादी, मान्यवरांची शिफारस यासारख्या सुविधा तर यावर आहेतच. मराठी साहित्याचं जतन आणि मराठी संस्कृतीचा अभिमान म्हणजे साहित्यसृष्टी.org.